राज्य विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची आज पत्रकार परिषदेत पार पडली आहे. राज्यातील अनेक महत्त्वाच्या प्रश्नावर दानवे यांनी माहिती दिली आहे, पाहूयात.
पूर्णपणे पार्थ पवार आणि अजित पवारांना वाचविण्याचा प्रयत्न सरकार करतंय. जसं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस अजितदादा चक्की पिसिंग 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 आणि नंतर त्यांचं किसिंग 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 सुरू झालं, तसंच या प्रकरणात भारतीय जनता पार्टीनंच अडचणीत आणायचं, भारतीय जनता पार्टीनेच प्रकरणं बाहेर काढायचे आणि भारतीय जनता पार्टीने ते आपल्या कह्यात राहावे म्हणून अशा पद्धतीनं वर्तणूक करायची. अशा पद्धतीचं मोडस ऑपरेंडी ही गुन्हेगारी स्वरूपाची भारतीय जनता पार्टीची आहे. एकीकडं महारवतनाची जमीन विकली काय जाते, कंपनीचा डायरेक्टर असताना पार्थ पवारवर गुन्हा दाखल का होत नाही, मुद्रांक शुल्क चुकवलं जातं म्हणून कारवाई होते आणि आताच मुद्रा जर व्यवहारच झाला नाही तर मुद्रांक शुल्क का भरायचं असा प्रश्न अधिकारी एकीकडे मुद्रांक शुल्क भरायला पाहिजे असं म्हणत असताना भरावं लागेल तोपर्यंत व्यवहार रद्द होत नाही, हा नियमच आहे. उद्या माझ्या मनावर नसतं एखादा व्यवहार केला तो रद्द करायचा तर तेवढंच मुद्रांक सरकारला भरावा लागतो, नाही तर रोज सकाळ संध्याकाळ लोक व्यवहार करतील आणि तोडतील. विदाऊट रुपया जर भरायचा असला ना तर मला असं वाटतं लोक अशा पद्धतीनं गोळ्या लावून याच्यानंतर मुद्रांक व्यवहार रद्द करतील, हा धोका येणाऱ्या काळातला. आणि म्हणून बावनकुळे साहेबांनी जी काही भूमिका घेतलेली अतिशय चूक आहे. पार्थ पवार अजित पवार सोडून द्या, ओव्हरऑल सामाजिक दृष्टीनं ही सगळी जर अशा पद्धतीनं त्यांचं भूमिका असेल तर ती चुकीची ठरेल आणि याच्यात भारतीय जनता पार्टी पूर्णपणे पार्थ पवारला वाचवते. पार्थ पवार काय लहान बाळ आहे का ज्यांनी लोकसभा लढलेली आहे? ठीक आहे, पराभूत झाला असेल पण लोकसभा लढणारा माणूस काय बाळ नाहीये, कोणाचा मुलगा म्हणून त्याला ट्रीट करू नये, एक भारताचा नागरिक म्हणून आणि गुन्हेगार म्हणून त्याला ट्रीट केलं पाहिजे. परंतु भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचारानं बरबटलेली भारतीय जनता पार्टी पार्थ पवारला सुद्धा वाचविण्याचा प्रयत्न करते. अजून या सगळ्या ह्याच्यात अनेक कारवाई बाकी आहे. खरं तर हे प्रकरण आणखी भरपूर बाहेर निघणार आहे, याचे पेपर्स हळूहळू येत आहेत, याचे खरेदी खत सुद्धा बाहेर येत आहे. या सगळ्या गोष्टी येत असताना तुम्ही तहसीलदार, अहो एक तहसीलदार 40 एकरची कोरेगावची मुंढव्याची जमीन थोडी करू शकतो, त्याची एवढी क्षमता थोडी तहसीलदाराची, तो एक प्यादा आहे. तर त्याच्यात कलेक्टर पासून सगळे घेतले पाहिजे. कलेक्टर कशासाठी बाजूला याच्यामध्ये, महसूल विभागाचे अधिकारी का बाजूला याच्यामध्ये? तहसीलदार काय एवढ्या क्षमतेचा नसतो, तहसीलदारला एवढे अधिकार नसतात, कोणाच्या तरी सांगितल्याशिवाय तहसीलदार एवढी हिंमत करू शकत नाही. आणि म्हणून एखाद्या तहसीलदाराचा बळी देऊन पार्थ पवाराला आणखी बड्या बड्या अधिकाऱ्यांना वाचवणं हे चूक आहे. याच्यात जी चौकशी समिती, याच्यातले अधिकारी सुद्धा संशयास्पद आहे, ज्यांच्या अखत्यारीतच हे प्रकरण झालं ते चौकशी करणार आहे. म्हणजे ज्यांनी चोरी केली त्याचा तपासच त्याच्याच हातात दिलेला आहे, तर काय चोरी होऊन तपासली जाणार आहे? बरोबर आहे. कारण परवा शरद पवारांची प्रतिक्रिया दिली ती अतिशय बोलकी आहे शरद पवार साहेबांनी, की फडणवीसांनाच विचारा की पार्थला कसं वाचवलं, वाचवूच शकत नाही ना त्याच्यात. याच्या डायरेक्ट मुख्यमंत्री रोल केल्याशिवाय याच्यात पार्थ पवार वाचूच शकत नाही.
जे जे झालं वर्षावर त्याचा बोलायला मला वेळ मिळाला नाही. माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी वर्षावरच्या बैठका झाल्या. अजितदादांनी त्वेषानी रागानी सरकारमध्ये बाहेर पडून सरकारला पाठिंबा देतो इथपर्यंतची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर, माझ्या तरी कानावर आहे. हे मी नव्यानं बोलतोय, हे की जे कानावर आहे ते सांगतोय मी, खरं खोटं बाहेर येईल. आणि म्हणून अशा याच्या कारणामुळं अजितदादा आणि पार्थ पवारांना वाचवलं जातंय असं मला वाटतं. हाच विषय, कारण भारतीय जनता पार्टीला माहिती होतं हे सगळं होणार आहे म्हणून, हे सगळं होणार भारतीय जनता पार्टीला ज्ञात होतं. आणि हे सगळं करून अजितदादाला अडचणीत आणणं हे सुद्धा त्यांचं उद्दिष्ट आहे. हे काय पूर्ण करू द्यायचं आणि नंतर झाल्यावर सांगायचं का आता याची सारवासारव करायची, ही मोडस ऑपरेंडी आहे की याच्यात उद्या फाईल तयार झाली आता अजितदादांची, उद्या काही केलं की याच्यात एक मिनिटात पार्थ पवारला अटक होऊ शकते. हे भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे. ते वारंवार लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही म्हणत होतो की यांना घटनेमध्ये बदल करायचा आहे आणि यांनी सांगितलं की विरोधक खोटा नॅरेटिव्ह सेट करतात घटनेच्या विषयी. आता ही घटना दुरुस्ती 400च्या पार, अबकी बार 400 पार म्हणत होते, ही घटना दुरुस्तीसाठी पाहिजे होती. आणि म्हणून आता घटना दुरुस्तीची जी समिती आहे याच्यात विरोधक नकोच, एकट्या सुप्रियाताई काय करणार त्याच्यात, याला 2-4 लोक चांगले सगळे पाहिजे याच्यातले. परंतु घटना दुरुस्ती करताना अशा पद्धतीनं जर विरोधकांनाच कोणतं स्थान देणार असेल, याचा अर्थ भारतीय जनता पार्टीला एका एकट्याने सगळ्या घटनेमध्ये बदल करायचा हे पुन्हा एकदा या हिंदुस्थान समोर येत आहे. मला असं वाटतं ते सुप्रियाताई किंवा त्यांच्या पक्षाला त्या गोष्टी माहिती, परंतु सुप्रियाताई एक अभ्यासू खासदार आहे म्हणून त्यांना त्याच्यात घेतलं असावं, परंतु एकट्यात एकट्या सुप्रियाताई घेऊन चालणार नाही. याच्यामध्ये सगळ्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधित्व असण्याची आवश्यकता आहे. भले ठीक आहे, संख्या भारतीय जनता पार्टीची जास्त असेल, काय प्रॉब्लेम नाही, परंतु तुमचे 10 असेल तर 5 तर विरोधी पक्षाचे पाहिजे ना. ते पहा, निवडणूक आयोग थोटांडे, माझ्याकडे आता एक पुरावा आहे. संजय शिरसाटांच्या मुलीचं नाव मतदार यादी डिक्लेअर होण्यानंतर त्यात सहभागी करून घेण्यासाठीचा अर्ज आहे त्याच्या मुलीचा. मी कलेक्टरांना हे पाठवलेलं आहे. कलेक्टर म्हणे मी चेक करतो, परंतु एका व्यक्तीनं अर्ज केलेला आहे. या अर्जामध्ये म्हणजे खऱ्या अर्थानं निवडणूक आयोग कशा पद्धतीनं काम करतं याचं एक उदाहरण आहे आपल्यासमोर. म्हणजे पहा, एक जणांनी अर्ज असा केलेला आहे, म्हणजे कशा पद्धतीनं काम चालतंय मी कलेक्टरांना कळवलं हे. हे पहा, एक अर्ज आहे माझ्याकडं, नियमाचे उल्लंघन करून मतदार यादीत नाव टाकले बाबत राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने 1 जुलै 2025 पर्यंतच्या व्यक्तीचे मतदान याद असेल किंवा नोंदणी त्यांनाच मतदान करण्याची किंवा मतदारसंघात निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे असे प्रतिज्ञापत्र निवडणूक आयोगाने उच्च न्यायालयात सादर केलेले आहे. पण 26 ऑक्टोबर 2025 रोजी नोंदणी केल्याचे निदर्शनास आलेले आहे. हे जिल्हा परिषद पंचायत समिती मतदार यादीमध्ये काही बडे राजकीय व्यक्ती व त्यांचे नातेवाईक यांची मतदार नाव घालण्याचे नोंद करण्याचा प्रयत्न करत आहे. सोबत ऑनलाईन पद्धतीने केलेलं नाव, हा अर्ज आणि हा शिरसाटांच्या मुलीचा त्याच्यातलं डॉक्युमेंट हे केलेलं आहे 27 ऑक्टोबर 2025. मी कलेक्टरांना या संदर्भात बोललेलो आहे. हे नाव हे पहा, नाव मतदार यादीत टाकणं ही प्रोसेस आहे, ही काही कधी बंद नसते होत, पण मतदार यादीत कधी यायचं त्याचं लिमिटेशन ठरलेली आहे आणि हे तोडण्याचा प्रयत्न याच्यात झालेला दिसतो. कलेक्टर म्हणे मी कारवाई करेल, होते की नाही होते अजून मतदार यादी बाहेर आल्यानंतर या गोष्टी कळेल, पण माझ्या माहितीप्रमाणे हे सगळे डिटेल्स माझ्याजवळ आहे. ठीक आहे ना, याच्यात अजून मी कलेक्टरांना बोललेलो आहे. एका BLOने याच्यात काहीतरी चुकीचं काम केलेलं दिसतंय, राजकीय दबावाखाली केलेलं दिसतंय आणि म्हणून याच्यात निवडणूक आयोग ज्या गोष्टी पद्धतीनं काम करतो ते जर बघितलं तर हे सगळं बायस काम निवडणूक आयोगाचं चालू आहे. काल एक आळंदीचा एक कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा, याच्या घरात 6 मतदान आहे आणि याच्या घराच्या नावावर 160 मतदानाची नोंद आहे. संजय बंडू जाधव खासदार आहे आपले, पर म्हणजे त्यांनी मला सांगितलं, आपण पण चेक करू शकता. म्हणून हे किती आंदोलनं करा, सगळं केलं, हे निर्ढावलेले लोक अशाच पद्धतीनं मतदार याद्यामध्ये घोळ करत आहे आणि याला निवडणूक आयोग पूर्णपणे सपोर्ट करतो.